नमस्कार मी पंजाब डख. आज आहे अ, दोन जुलै दोन हजार पंचवीस आणि माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये आणि या ठिकाणी सोयाबीन खुरपणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सोयाबीन जर ज्याला सोयाबीनला उतार काढायचा आहे तर त्यांनी सोयाबीन खुरपली पाहिजे. आणि ज्याला उतार कमी काढायचा त्यांना तणनाशक मारायचं. आणि ज्याला त्यांच्यापेक्षा कमी काढायचा उतार त्यांना कोळपायची. आणि ज्याला जास्त उतार काढायचा त्यांना खुरपावं लागते म्हणून हे माझ्या शेतामध्ये सोयाबीन खुरपणं चालू आहे. अं, आष्टी भागातील अं, हे लेबर आणलेले आहेत. आणि या ठिकाणी सोया- आणि शेतकऱ्याला या ठिकाणी अंदाज देणार आहे. राज्यात आज आहे एक जुलै एक दोन तीन जुलै दरम्यान राज्यात भाग बदलत बदलत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पूर्व सहा आणि पाच अकरा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिम विदर्भ भाग बदलत पाऊस पडणार आहे. मराठवाड्यात देखील पडणार आहे. सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्ह्यात देखील आहे लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे उ- धाराशिव देखील जिल्ह्यात पडणार आहे परभणी जिल्ह्यात देखील आहे हिंगोली शहर देखील आहे. म्हणून हा अंदाज आहे. पण राज्यात अं, सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा या ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे तीन जुलैपर्यंत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवार बसेल तसे शेतीचे कामं करत राहा. पाऊस दररोजच पडत राहणार आहे म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात काही भागात पडला आज ह्या दोन तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील काही भागात पाऊस पडत जाईल. त्याच्यानंतर अं, नगर जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे. सर्वदूर असं सगळीकडे सारखा पडणार नाही. भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर पाच अं, सहा जुलै सात आणि आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे. पण सगळ्यात वरून राज्याची कृपा फक्त विदर्भावर जास्त आहे. म्हणजे विदर्भ विदर्भ अं, विदर्भात सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे अं, हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात अं, दररोज भाग बदलत पडणार आहे. कोणाचं पीक काही जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. आणि हे मी माझं सोयाबीनचं क्षेत्र आहे. कंप्लीट अचानक बावीस दिवस झाले तर पाहू शकता हे कसं पीक आलेलं आहे. आणि या ठिकाणून अं, खुरपणी चालू आहे. खुरपणी केल्याच्या नंतर काय होतं उतार येतो. आणि तुम्हाला सांगतो या ही पाहू शकता सोयाबीन अशी आली आली त्याच्यामुळे म्हणलो चांगले एक कीटकनाशक मारा. ही पानं खाणारी आळी आहे. तर त्या आळीबद्दल एक चांगलं कंपनीचं कीटकनाशक मारा त्याच्यामुळे कंट्रोल होईल नसता पानं खाणारी ती आळी आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं. पण राज्यात मात्र कोकणपट्टीतला घाटमाथ्यावरला पाऊस ते मात्र चालूच राहणार आहे. त्यांनी द्राक्ष बागायतदारांनी तुम्ही तुमच्या फवारणीचा तयार ठेवा कारण की तुमचा पाऊस काय बंद होणार नाही.
आणि राज्यात मग मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ ह्या भागात देखील पाऊस असणारच आहे. म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. एकदम काय बंद होणार नाही. त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यात सगळ्यात जास्त वरुण राजाची कृपा फक्त विदर्भावर जास्त आहे. म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस चालूच राहणार आहे. त्यांना एक विनंती की तुम्ही जसं वेळ भेटेल तुम्ही तसे वापसा झाली तशी तुम्ही तुमच्या पेरणीची पेरणी करा. धन्यवाद.